Welcome back to my channel. तर मी अनुप्रिया homemaker Anupriya चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस हा खूप सुखी, समाधानी आणि आनंदात जावो. तर आज ना सकाळीच म्हणजे सकाळपासून आमच्याकडे भरपूर असा पाऊस चालू आहे आणि कालसुद्धा होता, पण काल एवढा नव्हता. तर आज असा जास्त प्रमाणात पाऊस आहे आणि आमच्याकडे ना इथं भरपूर सारे झाडं आहेत, म्हणजे आंब्याचं, जांभूळचं, नारळाचं. त्यामुळे ना तो पाऊस त्या झाडांवर पडताना, त्या पानांवर पडताना एवढं छान वाटतं ना की ते कॅप्चर करावंसं वाटतं. आणि असा पाऊस चालू असला ना तर मग बाहेर जाऊ वाटत नाही, कारण आपण बाहेर निघालो ना तर मुलंसुद्धा बाहेर निघतात आणि बाहेर निघाल्यानंतर ते 8 दिवस त्यांचं चालत राहतं दवाखाना आणि हे आणि ते, सर्दी खोकला. त्यामुळे मला आता पाऊस जास्त आवडत नाही. सकाळीच माझी मी कामं आज लवकर आवरून घेतली, कारण पावसामुळे कपडे लवकर वाळत नाहीत, मग ते सुद्धा मी पटकन आज धुवून घेतले. त्याच्यानंतर माझा स्वयंपाक ना मी करून घेतला होता. जेव्हा आपू सकाळीच स्कूलला गेली तेव्हाच मी केला होता. नंतर मला माझ्या एकटीसाठीच फक्त एक भाकरी टाकायची होती. म्हटलं चला भाकरी करून घेऊ. त्यासोबतच मला कारलंसुद्धा करायचं होतं आणि भाकरीसोबत कारलं मला खूप आवडतं. या भाकरीमागची ना तुम्हाला एक स्टोरी सांगते. जेव्हा माझं लग्न ठरलं होतं ना तेव्हा माझी आजी म्हणायची की भाकरी शिकून घे, कारण तुझ्या सासरी जर कोणी भाकरी खाणारं असेल आणि तुला येत नसेल तर. आणि तेव्हा ना मी हसतच म्हणायचे की माझ्या घरी ना कोणी भाकरी खाणार नाही, सगळे चपातीच खाणार. आणि लकीली झालंही तसंच. माझ्या घरी ना म्हणजे सासरी कोणी भाकरी खात नाही, चपातीच खातात आणि कधीतरी भाकरी खातात. आता तर उलटं झालं आहे, मी लग्नाआधी भाकरी नाही खायची तर पण आता मला भाकरी जास्त आवडते, म्हणजे मी कधीतरी करून खातेच, माझ्या एकटीसाठीच करते मग. आणि छानपैकी खरपूस भाजलेली भाकरी मला खूप आवडते. पण खरं सांगू ना, आजही माझी भाकरी फुगत नाही आणि मला थापटूनच भाकऱ्या येतात, हातावर थापून मला येत नाही. आमच्या गावाकडे हातावर थापून भाकरी करतात, मी मात्र असंच परातीत थापून करते. त्याच्यासोबतच केलं होतं मी कारलं. कारलं ना आधी मी ते मिठामध्ये हे केलं होतं, नंतर असं तव्यावर छानपैकी फ्राय करून घेतलं आणि असंही छान लागतं, त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून ना छान लागतं कारलं. मी असंच करते आणि यामुळे ना कडूसुद्धा लागत नाही. तुम्ही जर कारलं करणार असाल तर असं आधी तव्यावर फ्राय करून घ्या आणि नंतर त्याची भाजी करा, म्हणजे जास्त कडवट होणार नाही.
आता हे कारलं आहे, कडू तर होणारच ना थोडंफार, परंतु जास्त कडू होणार नाही जर का तुम्ही थोडंफार फ्राय करून घेतलं. आणि माझं तेच काम करत होते तर इकडे बघा आमच्या महाशयचं काय काम चाललं. हे वादळ ना काय करेल घरात ना काही सांगता येत नाही. हे बघा माझं वॅसलीन ना सगळं त्याने वाट लावली. आता तेवढं तरी बरं ना, हे बऱ्याच दिवसाचं आहे, आता तसंच पडलं आहे म्हणून मी काही त्याला ओरडले नाही, नाहीतर ना खूप तेल वगैरे पावडर सगळ्या घरात करून ठेवतो. म्हणजे जी पावडर मला महिनाभर जायची ना ती मला 15 दिवसच जाणार. हे वरचं सगळं सामान पाडत राहणं आणि दिलं नाही की मग बस रे, आजकालची मुलं बापरे, आणि ओरडा काय करणार, खूप अवघड आहे मुलांना सांभाळणं. <laughs> बघा हे असं काहीतरी चालत असतं आमच्या घरी. तुमच्याही घरी असंच असेल, कारण की थोडाफार फरक आहे ना, प्रत्येक आईची गोष्ट ना सारखीच आहे. आता जी मुलं म्हणजे एवढी भयंकर आहेत ना, आपण जेव्हा लहान होतो ना मला नाही वाटत की आपण आपल्या आयांना एवढा त्रास दिला. आणि हे बघा आमचे चित्रकार, दोन्ही चित्रकारांचं काम आहे बरं हे. चॉक दिलं आहे तेवढं तरी बरं की ते आता क्लीन करता येतं मला. म्हणून मी तुम्हाला आधी सांगितलं, तुमच्या घरीसुद्धा जर का अशा भिंत रंगवणारे चित्रकार असतील ना तर त्यांना असे चॉक आणून द्या. व्हाईट चॉक पण मिळतं आणि कलरफुल चॉकसुद्धा मिळतात, मग त्यांना मजा येते करायला. आपल्या फरशीवर जरी केलं ना तरी ते क्लीन होतं आणि दरवाजावर जरी केलं तरी ते क्लीन होतं. तर मी तरी आता त्यांना तेच प्रेफर करत आहे. आणि बस मी त्याची वाट बघत होते की आता हे आमचं वादळ कधी शांत होणार, म्हणजे झोपणार आहे. पण त्याच्या उचापत्या चालूच होत्या, खेळणार काय, पसारा काय करणार. मग मी त्याला पसारा ना झोपेपर्यंत जेवढा आहे तेवढा करू देते, कारण तो आवरूनही काहीच फायदा नसतो. म्हणून जेव्हा तो झोपेल ना तेव्हाच मग मी तो पसारा आवरत असते. आता मी वाट याच्यासाठी बघत होती याला झोपू घालायची, कारण मला एक काम करायचं होतं. कारण आता घराच्या जबाबदाऱ्या जेव्हा आपण पार पाडतो ना तेव्हा स्वतःचं सुद्धा ना म्हणजे स्वतःला महत्त्व देणं ना हे सुद्धा एक जबाबदारीचंच काम आहे. कारण घराची जबाबदारी आहे त्याचं मग स्वतःला घडवणं हे सुद्धा ना आपलीच जबाबदारी आहे. मी नेहमीच म्हणत आले की प्रत्येकामध्ये ना काही ना काही असते, असं कुणीच नाही की ज्याला काहीच येत नाही. म्हणून ते तुमचं टॅलेंट ओळखा आणि ते शोधून काढा, त्याच्यातूनच काही ना काही ग्रोथ करा आणि आपला स्वतःचा एक काहीतरी बिझनेस म्हणा किंवा कुठलंही काही तुम्ही स्टार्ट करा. आणि सुरुवात करताना ना कमी गुंतवणुकीमध्ये, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपला व्यवसाय सुरू करा. आता मी जो माझं काम स्टार्ट केलं आहे ते इतक्या कमी गुंतवणुकीमध्ये की जे इझिली आपल्या घरीसुद्धा असते. आता मी हे रेडीमेड रंगोलीचं जे करते ना याच्यासाठी जे सुद्धा सामान लागतं ना ते आपल्या घरीसुद्धा इझिली किंवा एखाद्या स्टेशनरीमध्ये सुद्धा जाऊन आपण आणू शकतो. तर आपण सुरुवात जरी ना छोट्या पावलांनी केली ना तरीसुद्धा काही हरकत नाही, परंतु एक दिवस असा नक्की येतो की ज्या दिवशी ना तीच कारण ना सुरुवात जरी छोट्या पावलांनी झाली, छोट्या याने झाली तरी पण ना संधी महत्त्वाची असते. त्या संधीला जर का आपण ओळखलं ना आणि त्या संधीचं आपण नक्कीच सोनं करू शकतो. म्हणून ना त्या संधीला ओळखायला शिका आणि त्या संधीचं सोनं करायलाही शिका. कारण की कोणी आपल्याला सांगायला येणार नाही किंवा तू हे कर किंवा ते कर, आपल्यालाच ओळखायचं आहे, कारण पुढेही आपल्यालाच जायचं आहे. म्हणून कमी साहित्यात आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, कारण की आपण तर काही कमावत नाही, आपल्याला तर कोणी खूप सारी इन्व्हेस्टमेंट करायला कोणी पैसे देणार नाही आणि एवढा विश्वासही ठेवणार नाही की आपण एवढे पैसे गुंतवतोय तर त्याच्यातून काहीतरी बेनिफिट होईल म्हणून चांगला. तर म्हणूनच सुरुवात ना ही छोटी आणि घरातूनच करा, कारण की आपली प्रायोरिटी आता तरी आपली मुलंच आहेत आणि ती प्रायोरिटी सांभाळून ना आपल्याला स्वतःलासुद्धा प्रायोरिटी देण्याचं महत्त्वाचं काम करायचं आहे. म्हणून छोटी गुंतवणूक करा आणि छोट्या पावलांनी सुरुवात करा. एक दिवस नक्कीच ना असं काही होतं की त्या गोष्टीतून खूप सारं खूप मोठं घडून जातं आणि खरंच मग आपला ना त्या गोष्टीवर विश्वास बसत नाही की मी सुद्धा ना हे करून दाखवलं किंवा मी सुद्धा हे करू शकते. पण ह्या गोष्टी ना खरंच साध्य होतात, परंतु त्यासाठी ना कन्सिस्टन्सी महत्त्वाची आहे, आपली जिद्द महत्त्वाची आहे. कारण की मी हे करू शकते ना, हे जेव्हा आपण स्वतःला सांगतो ना तेव्हाच त्या गोष्टी होतात. आता मला वाटत नव्हतं की मला हे जमेल, पण कारण की मी ना पुस्तकी किडा आहे आधीपासूनच, परंतु मी जेव्हा हे करायला घेतलं ना तेव्हा मला हे जमत गेलं आणि मी हे करत गेले आणि एक एक ऑर्डर मिळत गेले. जास्त मी घेत नाही कारण मला आधी माझ्या मुलांना सांभाळायचं असते, परंतु जेवढं होईल ना मी तेवढ्या घेत असते. जेवढं माझ्याच्याने पॉसिबल करून देणं होतं तेवढंच मी घेते. जास्त याच्या मागे मी हाव करत नाही. आणि सगळ्यात मोस्ट म्हणजे मला शिकवणं आवडतं आहे, म्हणून मी हे शिकवतही असते. तर हे मी असं काही बनवत असते. तर हे बघा, हे या साईडचं हे डबल शेडिंगचं आहे आणि वरचं जे आहे ना ग्रीन दिसते, फेंट ग्रीन, ते फक्त एकच लेअर आहे. तर असं काही नाही की आपण करून बघायचं. हे बघा, शेडिंगच्या नंतर हे असं बनतं. तर ही एकदम इझी आणि सोपी डिझाईन मी घेतली. म्हणजे जेव्हा मी माझ्या यांना सांगत होते स्टुडंटना, आता तरी माझ्याकडे 4-5च आहेत, तर त्यांना मी सांगत होते तर छोट्या छोट्या गोष्टींमधूनच, कारण बेसिक महत्त्वाचं असते आणि जेव्हा आपल्याला बेसिक येतं तेव्हा आपण ॲडव्हान्स ना आपले स्वतःच क्रिएट करू शकतो, एक्सप्लोअर करू शकतो. तर चला आजचा व्लॉग इथेच थांबवते, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.